बरं इळा ठेव खाली, मी घास कापतो थोड्या वेळाने. तिकडे तर हे खाली बसतो. ह्याच्या पुढं खरंच नाही पिणार दारू, बस.
नक्की ना?
नक्की.
आज जर पिलं तर?
नाही पिणार, तुझी शपथ घेतलेली आता.
बघू. हम्म.
दे एवढा घास टाक शेळ्यांना. आणि तुला पप्पा बोलत होते तिकडं, तिकडं घरी बघ जा मग आता. एकदा हस बघ बरं आता, हस ना बघ बरं, हसल्यावर किती छान दिसतोय तो.
ग बस, तेवढंच तुला काय.
मग हस, हसत राहत जा.
हा, हसत राहत, रडवतो इकडं आणि हसत राहत.
बरं जा जा, तू जा घरी, घरचा स्वयंपाकच बघ, मी घास घेऊन आलो.
बर,
मग आलो जेवण करू.
लवकर या.
हो.
आणि आपल्याला पुढाऱ्यांनी पकडलं, आपण पळून गेलो, काय रे मग आता?
आपण तर पळून नसतो गेलो ना, पुढाऱ्यांनी लय हाणलं असतं. अक्षय शुद्धीत नव्हता त्यामुळे त्याला काय नाही केलं, आपण शुद्धीत होतो.
हाणाला हाणला का? आपण त्या दिवशी पळून गेलो, अक्षाला पुढाऱ्यांनी घरी नेऊन घातलंय वाटतं, असं मला कळालंय.
एवढा कामाचा आहे का?
मला 17 कामं असते, पुढारी गावचा मी.
17 कामाचा माणूस आहे का?
मग अरे आणि तुला काय उद्योग आहे लोकांना त्रास द्यायचा नुसता?
अरे एक काम धडाचं नाही, निघाला 17 काम करायला. काय होतं मोकार आहे फिरतो का? माझ्या माग बायको नाही काय मला?
तर मला जायचंय त्या अक्षाकड, त्याच्याकडे बघू दे मला.
आता कुठं
ते दारू प्याला होता काल, त्याला जरा नीट करतो जरा.
त्या अक्षला?
हा
अरे तुम्ही सुधरा अगोदर, म्हणे त्याला नीट करतो त्या अक्षला.
मी काय सुधराय, गाव सांभाळतोय मी, घरची काम सोडून गावाकडं तू का लागला का?
मग सर
तूच बी आवडा आहे मुळात, तर तुझ्या कुठं नादी लाग.
पुढारी पुढारी शहाणे असले ना की गाव शहाणा.
ए चल हो तिकडं, तू नको त्रास देऊ मला.
का मी येतो, चल मी बी सांगतो त्या अक्षराला, चल.
चल तुला तू सांगणारा पाडला मला माहिती, लय सांगणारा पाडला तू.
हा सांगतो, माझं ऐकत होती.
काय होत अशा पोरांना पाजून उपयोग होत नाही. आता नवीन लग्नवाल्यांना कशाला पाजायचं तुम्ही? असल्या कुठे पडायचं नाही.
मग खरं आहे, आम्हाला माहिती आहे.
अरे ते फुल होऊन आलेलं सोडून गेले त्याला, तुम्ही बळच घरी नेलाय त्याला. असं करीत नका जाऊ पुन्हा. ए अक्षया, ए लय होतं आपलं. ए पाहिला ह्यो तर वेगळाच उद्योग आहे रे. त्या दिवशी लग्न आहे ना, आता तर वेगळं पोरगी आहे त्याच्या गाडीवर, नवीनच पोर आहे.
नवीनच पोरगी.
अरे चांगली बायको आहे ना, आता तर ते दारूच जाऊ दे, पण वेगळाच तमाशा आहे ह्यो तर.
बरं जाऊ दे, आता तर तुझा मूड फ्रेश झालाय ना?
कशाचा मूड फ्रेश झालाय?
का
जेवायला घेऊन नाही गेले तुम्ही. म्हणलं या आपण जाऊ जेवायला.
आपण जाताना तर जेवण करूनच घरी जाणार आहे ना.
कधी?
लगेच आता इथून जाताना आता मग इतका वेळ फिरलोय, आता थोडं इथं बसू का? बरं एक काम कर, तुला आहे ना तू लय डोकं गरम झालंय, तुला कुल्फी आण तुम्ही खायला. इथं कुल्फीवाला आहे.
कुठे?
आहे इथं बाबा, मी आलो घेऊन मग तो 2 मिनिट बस.
बर, लवकर आणा.
हो लगेच आलो.